नमस्कार. मोरेवाडीचे सरपंच संजयदादा वास्कर, माजी जिल्हा परिषद सदस्या मनीषाताई वास्कर आपल्याबरोबर आहेत. वेदिका न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज कोल्हापूर दक्षिणचे उमेदवार अमल महाडिक हे मोठ्या मताधिक्याने निवडून आमदार झालेत, त्याबद्दल आपली प्रतिक्रिया काय आहे?
अमल महाडिक साहेब मताधिक्याने निवडून आले आहेत. याचं कारण म्हणजे एक सर्वसामान्य लोकांमध्ये जाऊन काम करणारा नेता, अत्यंत शांत स्वभाव, मनमिळाऊ स्वभाव आहे त्यांचा आणि ग्राउंड लेवलला जाऊन काम करणारा नेता म्हणून त्यांची ओळख आहे. तरुणांमध्ये त्यांचे एक चांगलं नेटवर्क आहे, त्यामुळं आजचं हे मताधिक्य त्यांना मिळण्यासाठी हे कारण पुरेसं आहे.
आज या भागात वास्कर पॅटर्न गाजतोय, त्याबद्दल आपली प्रतिक्रिया काय आहे?
वास्कर पॅटर्न गाजतोय ह्याचं कारण म्हणजे आम्ही पाचगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये फिरत असताना किंवा गोकुळ शेगाव मतदारसंघ असेल, पुन्हा दौलतनगर असेल, राजेंद्रनगर असेल, या ठिकाणी फिरत असताना आमचा जो जुना ग्रुप होता आणि प्लस म्हणजे आत्ताचा जो नवीन ग्रुप, हे दोन्ही ग्रुप एकत्र आल्यामुळे आजचं हे मताधिक्य अमल महाडिक साहेबांना या ठिकाणी मिळालेलं आहे.
मागील 2 दिवसा अगोदरची प्रतिक्रिया काय होती किंवा प्रचारादरम्यान आपली प्रतिक्रिया काय होती?
आम्ही या भागामध्ये प्रचार करत असताना लोकांच्या मधूनच आम्हाला सांगण्यात येत होतं की तुम्ही निश्चिंत राहावा, यावेळी दक्षिणचं वारं हे फिरलेलं आहे. आणि जास्त म्हणजे यामध्ये महिलांचा मोठा वाटा आहे, कारण लाडकी बहीण योजनेचा परिणाम या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे.
आजची प्रतिक्रिया काय आहे आपली मॅडम?
आज या ठिकाणी मी सांगू इच्छिते की गेल्या 5 वर्षामध्ये जो भागाचा विकास रखडलेला आहे तो अमल महाडिक साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही पूर्ण करणार आहोत. आणि जी प्रलंबित म्हणजे लाईट, रस्ते, गटर्स हे तर आहेत, पण महिलांच्यासाठी सुद्धा काय करता येईल यासाठी सुद्धा आम्ही या महाडिक साहेबांशी बोलून तेही काम या भागामध्ये करणार आहोत.
धन्यवाद. वेदिका न्यूज प्रतिनिधी रुपाली चव्हाणसह कॅमेरामन शिवाजी चव्हाण, कोल्हापूर.